डिजिटल युगातील अग्रेसर नाव Vishwa News Marathi.
दिवाळीचे औचित्य संपताच राज्यभरातून तसेच महाराष्ट्राबाहेरील भाविकांचा लोंढा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनासाठी अक्कलकोटमध्ये दाखल झालाय. मागील दोन तीन दिवसांपासून शहरातील प्रमुख मार्गांवर भाविकांची तुडुंब गर्दी पाहायला मिळत असून स्वामींच्या मंदिर परिसरात भक्तिमय वातावरणानं सर्वत्र उत्साह पसरलाय. श्री स्वामी समर्थांच्या जयघोषात श्रद्धाळू भक्तांचा ओघ अखंड सुरूच आहे. शहरातील मुख्य मंदिर परिसरात तसेच परिसरातील फुले, हार, अगरबत्ती, श्रीफळ, प्रसाद, धार्मिक वस्तू आणि प्रतिमा विक्रेत्यांच्या दुकानांना चांगला प्रतिसाद मिळत आहे. त्यामुळे शहरातील व्यापारी वर्गात आर्थिक उलाढालीला मोठा वेग आलाय. हॉटेल्स, लॉज आणि गृहनिवासस्थाने सर्व ठिकाणी भाविकांची झुंबड उडाली असून अनेक ठिकाणी राहण्यास जागा नाही परिस्थिती निर्माण झाली आहे. दरम्यान भाविकांची वाढती संख्या लक्षात घेता मंदिर समितीनं काही विशेष उपाययोजना केल्या आहेत. मंदिर परिसरात सुरक्षा यंत्रणांनी कडक बंदोबस्त ठेवला असून दर्शनासाठी येणाऱ्या भक्तांना शिस्तबद्ध रांगेतून मार्गदर्शन करण्यात येत आहे, असे मंदिर समितीचे अध्यक्ष महेश इंगळे यांनी सांगितले. शहरातील फतेसिंग चौक, हत्ती तलाव आणि बायपास चौक परिसरात वाहतुकीची कोंडी टाळण्यासाठी पोलीस वाहतूक शाखेकडून वाहतूक नियोजन करण्यात आले आहे. स्वामींच्या दर्शनासाठी दिवाळीनंतरही मोठ्या प्रमाणावर भाविकांची उपस्थिती कायम राहणार असल्याचं संकेत मिळत आहेत. भाविकांसाठी पिण्याचे पाणी, स्वच्छता आणि पार्किंगची सोय करण्यात आली आहे. दिवाळीच्या सुट्ट्यानंतरही अनेक कुटुंबांनी आपली यात्रा वाढवून अक्कलकोटमध्ये मुक्काम केला आहे. या गर्दीमुळे शहरातील वातावरणात एक वेगळाच उत्साह निर्माण झाला आहे. अभिषेक, आरती आणि दर्शनाच्या रांगा यामुळे akkalkot शहर दिवाळीनंतरही उजळून निघाले आहे. व्यापारी, हॉटेल व्यावसायिक आणि वाहतूकदार या सर्व घटनांना या गर्दीचा चांगला आर्थिक लाभ होत आहे. स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनाने भाविकांची दिवाळी अधिक मंगलमय ठरल्याची भावना अनेकांनी व्यक्त केली आहे.
विश्व न्यूज मराठीची जाहिरात म्हणजे आपल्या उद्योगाची भरभराट. आपल्या व्यवसायाच्या उत्कृष्ट जाहिरातीसाठी आजच संपर्क करा.